आज मला एकच केंद्र आणि राज्य शासनाला सांगायचं आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं <clears throat> सर्व्हिसवाल्यांचा महागाई भत्ता ती वाढतो, तसं प्रत्येक वर्षी जर शेतकऱ्याच्या प्रत्येक पिकाला जर हमीभाव वाढत गेला तर आम्हाला ह्या दोन हजाराची आवश्यकता नाही, कर्जमाफीची आवश्यकता नाही, कुठल्याचीही आवश्यकता नाही. फक्त
आणि जी केंद्राची योजना सुरू झाली होती त्या योजनेला पाच वर्ष पूर्ण झाले.
हां,
प्रत्येक चार महिन्याला शेतकऱ्याला दोन हजार रुपयाचा हप्ता थेट खात्यावरती मिळतो.
हो हो मिळते तर.
तर समाधानी आहे का आपण काय?
कुठलं समाधान काय होतं ते दोन हजार?
बर,
त्याने सर्रास हजार रुपये तर महिना सरासरी करायला पाहिजे.
महिन्याला हजार रुपये द्यायला पाहिजे, म्हणजे शेतीचा वाढता खर्च असेल.
महिना हजार म्हणजे वार्षिक वार्षिक बारा हजार रुपये तरी द्यायला पाहिजे.
मग आहेत की केंद्राचे सहा हजार आणि आता राज्याने सुरू केलेले सहा हजार रुपये
हां, का आपल्याकडे आले नाहीत अजून तर ते दोन हजार ते मोदी साहेबाचे तेवढे येतात ते.
सुरू झाले एक ना. बर बर, आणखीन काय शेत
लूट आहे. शेतकऱ्याला दोन हजार दिले जातात, पण मोठमोठ्या उद्योगपतीला कितीतरी पैसे दिले जातात.
हां हां सन्मान होतच नाही.
शेतकऱ्याला काय दिलं जाते? काय दिलं जात नाही, अजिबात होत नाही.
मग ते बजेटमध्ये तर लय तरतूद झाली, एवढ्या कोटी गेली तेवढ्या कोटी गेली.
काय अहो हे काय आकडे फुगवायला हे आमदार बिमदार फोडायला पैसे लागत नाही त्यांना, आपलं पैसे.
समाधानासाठी आहे.
बरं, पण समाधान का होईना पण
बाकीच्या इतर मालाला भाव नाही ना,
मग काय पाहिजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा सन्मान व्हायचा असेल तर केंद्राने काय भूमिका घेतली पाहिजे?
शेतीमालाला भाव पाहिजे. साधं उदाहरण, शेतकऱ्याची मागणी काय आहे? हमी भाव. हमी भाव नाही.
बरोबर आहे. आता कांद्याचा प्रश्न बघितला तर काय. नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आजचा दिवस आपण पाहिला तर शेतकरी राष्ट्रीय सन्मान दिवस म्हणून हा आजचा दिवस आहे. तो आजचा दिवस या ठिकाणी गणला जातोय. राष्ट्रीय शेतकरी सन्मान योजना शेतकऱ्याच्या सन्मानाच्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून विविध उपाययोजना केल्या जातात. नुकतंच राज्य शासनाच्या वतीने सुद्धा शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना म्हणून दोन हजार रुपये दिले गेले जातात आणि मुख्य केंद्र शासनाच्या वतीने सुद्धा जी योजना आहे पी एम किसान योजना, जी योजना एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी कधी सुरुवात करण्यात आली होती, त्या योजनेलाही आज पाच वर्षे पूर्ण होत आहेत. आणि एकंदरीतच त्या योजना पाच वर्षे पूर्ण होत असताना आणि आजचा राष्ट्रीय सन्मान यो शेतकरी सन्मान दिवस असताना पंढरपूरमध्ये वैकुंठवारीचा एकादशीचा सोहळा या ठिकाणी होतोय आणि वैकुंठ एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर खऱ्या अर्थानं शेतकरी सन्मान योजनेच्या निमित्तानं, शेतकरी सन्मान दिनाच्या निमित्तानं जे सरकारकडून दर चार महिन्याला दोन हजार रुपये मिळतात आणि राज्याकडून नुकते दोन हजार रुपये सुरू झालेत, त्या चार हजार रुपयेमध्ये तो शेतकरी समाधान आहे का? खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला तो सन्मान होतोय का? तो शेतकरी कितपत समाधान आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. माझ्यासमोर या ठिकाणी काय भाविक आहेत तर नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण जाणून घेऊया. नमस्कार, कुठून आलात?
नमस्ते, मी वाळवा तालुका बावची गावातून आलो आहे.
बरं, तर आज शेतकरी सन्मान दिवस आहे आणि केंद्र आणि राज्य दोन्ही मिळून शेतकऱ्याचा सन्मान करण्यासाठी दोन हजार रुपये शेतकऱ्यांना देते, तर त्याच्यावर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा सन्मान होतोय का?
आज मला एकच केंद्र आणि राज्य शासनाला सांगायचं आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं <clears throat> सर्व्हिसवाल्यांचा महागाई भत्ता ती वाढतो, तसं प्रत्येक वर्षी जर शेतकऱ्याच्या प्रत्येक पिकाला जर हमीभाव वाढत गेला तर आम्हाला ह्या दोन हजाराची आवश्यकता नाही, कर्जमाफीची आवश्यकता नाही, कुठल्याचीही आवश्यकता नाही. फक्त आमच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे.
तुम्ही लाभार्थी आहे का त्या दोन हजार रुपयाचे?
न- लाभार्थी आहे खरं, मग काहीच भागत नाही त्यात.
काहीच भागत नाही.
हां,
मग सरकारने जे सुरू केलं, खऱ्या शेतकऱ्याचा सन्मान होतोय का त्याच्यामध्ये?
नाही होत.
शेतकरी सन्मान होत होत नाही. नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. परभणी.
बरोबर, शेतकरी आहे का?
शेतकरीच.
बरोबर. त्या पी एम किसानचे नरेंद्र मोदीचे दोन हजार रुपये, हे जे दोन हजार रुपये मिळतात का तुम्हाला?
कवा मिळते तर कवा मिळत बी नाही ते.
बरोबर. ते दोन हजार रुपये देऊन शेतकऱ्याचा सन्मान केला जाते म्हणते, भागताय का दोन हजार रुपये?
हो क हो हां, भागत तर नाहीच, पण ते कधी तीन महिन्याला एकदा दोन हजार मिळते तर कवा चार महिन्याला दोन हजारच मिळते.
नाही, ते चार महिन्यातनंच एकदा आहे दोन हजार रुपये.
हां, मग ते कवा तरी मिळते, सदा सदा मिळत नाहीत.
बरोबर. म्हणजे दोन हजार रुपये दिल्यावर सन्मान होतोय का आपला?
होत आता दिल्यावर काहीतरी सन्मान म्हणावाच लागेल ना, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सन्मान करावाच लाग.
भागतोय का? म्हणजे आता शेतीचं वाढतं कर्ज बघितलं असेल, महागाई बघितली असेल,
काय होणार आहे दोन हजारानं? काय मिळतं त्याच्यात? काय यार, एक मजूर आमच्या इथं पाचशे हजार रुपये बाई कमवायला लागली आणि आमचं शेतकऱ्याचं काय भागणार आहे दोन हजारात?
हां हां, भागतच नाही,
काय भागणार? आमच्या पिकाला माल जर भाव मिळाला तर आम्हाला त्याच्यातच समाधान मिळेल.
त्याचं समाधान मिळू शकते.
हां.
आणखीन काय तरुण युवा शेतकरी आपल्या समोर आहेत. नमस्कार.
नाही, मी शेतकरी नाही.
शेतकरी नाही. पी एम किसान लाभार्थी घरात कोण? तुम्हाला शेतकरीच नाही काय? बर. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
शेती आहे का? शेतकरी आहे का?
हाय की, हाय की.
बरोबर. ते राज्याची आणि केंद्राची योजना आहे नमो शेतकरी योजना म्हणून दोन हजार रुपये आपल्याला मिळते शेतकऱ्यांना.
हां,
तर खऱ्या अर्थानं त्यात दोन हजारातून सन्मान होतो का शेतकऱ्यांचा?
कुठला होतो सर?
बर.
होत नाही, होत नाही. उगं ही
तुमचं नाव कुठून आलाय पण तुम्ही?
लातूर.
बरं बरं. आजच्या वैकुंठ व्हायला आलाय.
हां
हं. पण आजचा जो दिवस आहे तो शेतकरी सन्मान दिवस आहे आणि जी केंद्राची योजना सुरू झाली होती त्या योजनेला पाच वर्ष पूर्ण झाले.
हां हां
प्रत्येक चार महिन्याला शेतकऱ्याला दोन हजार रुपयाचा हप्ता थेट खात्यावरती मिळतो.
हो हो, मिळते तर.
तर समाधानी आहे का आपण काय?
कुठलं समाधान काय होतं ते दोन हजार?
बर.
त्याने सर्रास हजार रुपये तर महिना सरासरी करायला पाहिजे.
महिन्याला हजार रुपये द्यायला पाहिजे, म्हणजे शेतीचा वाढता खर्च असेल.
महिना हजार म्हणजे वार्षिक वार्षिक बारा हजार रुपये तर द्यायला पाहिजे.
मग आहे की केंद्राचे सहा हजार आणि आता राज्याने सुरू केलेले सहा हजार रुपये
हां, का आपल्याकडे आले नाहीत अजून तर ते दोन हजार ते मोदी साहेबाचे तेवढे येतात ते.
सुरू झाले एक. बर बर. आणखीन काही शेतकरी आहेत? पुढे बाबा.
मी परभणी जिल्ह्याचा,
बर, नाव काय?
माझं नाव आडनाव कापरे, दत्त दत्ता विठ्ठल कापरे.
बर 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 बर.
मला मोदी सरकार एकच म्हणणं आहे, ही मराठी जात ओपन तुम्ही करायला जात आणली होती कुठून? मराठी जे तुम्ही ओपन केला ही जात आणली होती कुठून? बाकी समाजाला तुम्ही आरक्षण, अरे मराठ्याला तुम्ही जात, मराठीचे आईबाप जे होते का या तारका पण नव्हतं जन्माच्या, होत्या का तारका?
हां,
एक पन्नास साठ वर्षाखाली तारका पण नव्हत्या जन्माच्या. अंधार राहतं, चांदणी राहतं.
तो आरक्षणाचा विषय आहे वेगळा. आज बीडमध्ये जरांगे पाटलांची जाहीर सभा होते आहे, त्याचा उद्या अल्टिमेट दिला आहे.
हो हो
पण आपण यामध्ये एक विषय काय घेतोय की आज राष्ट्रीय सन्मान शेतकरी दिन आहे आणि ज्या अर्थानं शेतकऱ्याचा सन्मान करण्यासाठी केंद्र आणि राज्याच्या वतीनं शेतकऱ्यांना काही मदत केली जाते आहे.
हो हो. तर मी भूमी
केंद्र हां केंद्राच्या वतीनं दोन हजार रुपये दिले जातात, त्याला पाच वर्ष पूर्ण झाले.
नाही नाही मी भूमिहीन आहे, मला पगार मी ते दोन हजार भूमिहीन आहे मी.
हां, भूमी ना म्हणजे तुम्हाला ते काहीच नाही.
पण एक काम करा, भूमिहीनला म्हणा त्याला काहीतरी लावा म्हणून सांगा मोदी साहेब.
भूमिहीनला पण मिळालं पाहिजे.
हा, भूमिहीन भूमिहीन आहे मी, भूमिहीन आहे, भूमिहीन.
हां बरोबर. आणखीन काय शेतकरी आपण आहेत का बघू जे लाभ घेऊ शकतात का? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, कुठून आलेत?
आटपाडी.
बरोबर. शेतकरी आहेत.
शेतकरी आहे.
बरोबर. जे केंद्र आणि राज्याच्या योजना आहेत दोन हजार रुपये जे मिळतात चार महिन्याला वगैरे, त्याचा लाभार्थी आहेत का?
हां, आणि आम्ही आमच्या आईवडील आहेत की.
बरोबर. तर आज राष्ट्रीय शेतकरी सन्मान दिवस आहे, तर दोन हजार रुपयामध्ये खऱ्या अर्थाने शेतकरी सन्मान होतोय का?
हां, अहो शेतकरी ही लूट आहे. शेतकऱ्याला दोन हजार दिले जातात, पण मोठमोठ्या उद्योगपतीला कितीतरी पैसे दिले जातात.
हां हां सन्मान होतच नाही.
शेतकऱ्याला काय दिलं जाते? काय दिलं जात नाही, अजिबात होत नाही.
मग ते बजेटमध्ये तर लय तरतूद झाली, एवढ्या कोटी केली तेवढ्या कोटी केली.
काय अहो ही काय आकडं फुगवायला हे आमदार बिमदार फोडायला पैसे लागत नाही त्यांना, आपलं पैसे त्यांना फोडून द्यायचं, तिकडे द्यायचं नाही, काय नाही शेतकऱ्याला.
बरोबर. म्हणजे शेतकऱ्याचा दोन हजार रुपये कुठल्या पद्धतीचा.
अंबानी वगैरे मोठी होईल झाली.
इथं आणखीन काय शेतकरी आहेत? नमस्कार, कुठून आले?
राम राम. आम्ही होळे, माढा तालुका.
माढा तालुका.
हां.
बरोबर. त्या पी एम किसान योजनेचे नरेंद्र मोदीचे दोन हजार रुपये चार महिने मिळतात, लाभार्थी आहे का?
म म हां मला तर आलंच नाही तर.
बरोबर. ते नोंदणी वगैरे केली नाही का?
एक काय एकनाथ शिंदेचं आलं आणि मोदीचं आलंच नाही.
सात बारा नावावर असले की मोदीला तर पाच वर्ष झाली की मिळून,
पण मागांनी मिळत होतं, बंद झालं
मग पुन्हा तलाठीकडे गेलं नाही कुणा?
काय कुठं तर काय कुशक्या अधिकारी जा म्हणते ते.
तलाठी आहे त्याला कृषी सहाय्यक आहे. बर.
मग ते कुशक्या आधी कुठे कुठं आहे काय माहितीच नाही.
कृषी कृषी अधिकारी कृषी म्हणजे ते आपल्या शेतीचे जे साहेब असतात ते कृषी अधिकारी खाली कृषी सहाय्यक असतात, त्यांच्याकडे जाऊन ते बघायचे.
कृषी अधिकारी हां, कुठं आता आपले खेड्याचे गाव. हां हां, आहे की.
पण ते जाऊ द्या, पण दोन हजार रुपये शेतकरी सन्मान होतोय का?
बरं बरं बरं. हां, म्हणजे
दोन हजार रुपये जे सरकार देते आपल्याला शेतकरी म्हणून, का देतंय?
हां हां
तर शेतकऱ्याचा सन्मान करायचा म्हणून. तर दोन हजार रुपये सन्मान होतोय का शेतकऱ्याचा?
हो. नाही होत, नाही होत, नाही नाही होत नाही.
हा, या इकडे, या पुढे, या पुढे, या या.
हां, बोला जरा, बोला.
काय नाव?
शहाजी बोरे, होळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, कुठलं गाव? होळे, मग इथलं माढा तालुक्यातला.
हम्म.
बरोबर. आज शेतकरी सन्मान दिवस आहे आणि त्या माध्यमातून आपण एक शेतकऱ्यांची भूमिका जाणून घेतोय की केंद्र आणि राज्याच्या काय दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मदत दिली जाते आहे, ती सन्मानासाठी दिली जाते आहे.
हम्म. हम्म. राज्य शासनाची फक्त नावाखाली आहे, फक्त केंद्र शासनाची चालती दुर्मिळ.
बरं, केंद्राला पाच वर्ष झाले, राज्याची काल नोव्हेंबरमध्ये सुरुवात झाली आहे.
होय, नाही झाली नाही.
बरं, मिळालाच नाही. बरं, राज्यात केंद्राचा लाभार्थी आहे तुम्ही.
हायलावर
बरोबर. दोन हजार रुपये सन्मान होतोय का?
सन्मान ती तुटपुंजी आहे, ती फक्त एक समाधानासाठी आहे.
बरं, पण समाधान का होईना पण
बाकीच्या इतर मालाला भाव नाही ना.
मग काय पाहिजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा सन्मान व्हायचा असेल तर केंद्राने काय भूमिका घेतली पाहिजे?
शेतीमालाला भाव पाहिजे. साधं उदाहरण, शेतकऱ्याची मागणी काय आहे? हमी भाव. हमी भाव नाही.
बरोबर आहे. आता कांद्याचा प्रश्न बघितला तर कांद्या दर पडले, दुधाचं पडले,
कांद्यासारख्याची नाही, सगळ्या सगळ्या पिकासाठी सत्ताधाऱ्यासाठी त्यांनी फक्त काय केलं आहे, इथेनॉलची त्यांची संघटना असल्यामुळं त्यांनी इथेनॉलचा निर्णय माघारी घेतला.
लगेच माघार घेतला.
शासन ही आपल्या शेतीमालाच्या बाबतीत त्यांना काहीही देणं घेणं नाही. ठराविक जिल्हा उत्पादन आहेत
बर
आणि टार्गेटवर फक्त त्यांनी आठ जिल्हे ठेवलेले आहेत. आठ जिल्ह्यातच कांदा पिकतो, इतरिक्त पिकत नाही ना.
बर बर नाही पिकायला कांदा
ज्यावेळेस पैसे व्हायचं दिवस आलं त्यावेळेस त्यांनी निर्यात बंद केली.
म्हणजे आता कुठं दोन पैसे लागू शकते, गारपीट आहे.
अवकाळी पावसात आणि ह्या कांदाबंदीत ह्यात होरपळून निघाला शेतकरी.
पूर्णपणे शेतकरी म्हणजे सन्मान दोन हजाराचा काय विषय नाही का?
नाही नाही,
दोन हजार सन्मान फक्त ह्याच्यासाठी आहे का लो ते शेवट शेतकरी मेल्यानंतर त्याच्या अंत्यविधीला सुद्धा चार हजार लागते, दोन हजार ते पुरत नाहीत.
अंत्यविधीसाठी. बरोबर. तुम्ही कुठं, तुम्ही लाभार्थी आहे का त्याचे?
हा हे की लाभार्थी
बरं, किती वर्ष लाभ घ्या त्याचा?
चार पाच हजार लाभ घेतोय.
बरोबर. मग काय करायला पाहिजे सर केंद्र सरकारनं किंवा राज्य सरकारनं शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं सन्मान होत आहे? दोन हजार रुपये बाग विषय द्या सोडून, पण खऱ्या अर्थानं शेतकरी ताटमान जगला पाहिजे, जगात पोशिंदा म्हणला जातो, तर त्याच्यासाठी काय भूमिका शेतकरी सरकार घ्यायला पाहिजे?
हां, शेतकऱ्याला ऊसाला सुद्धा हमी भाव दिला पाहिजे. कांद्यासाठी सगळं जे शेतकरी जे पिकवतो ते पीक त्याच्यासाठी हमी भाव पाहिजे. दुधाला सुद्धा हमी भाव पाहिजे. जर दुधाला हमी भाव शेतकऱ्याच्या मालाला जर हमी भाव नाही मिळाला तर शेतकरी जगू शकत नाही व्यवस्थित.
आता ते पाच रुपये अनुदान दिले, ते बी पुन्हा सहकारी संघाला दिले.
ते काढून फसवायचे, काढून घ्यायचे परत ते.
बर
हां,
सहकारीसाठी अनुदान दिले त्यांनी, खाजगी डेऱ्यांसाठी अनुदान दिलं नाही.
बरोबर. दूध आहे गावाकडे काय?
दूध आहे आम्ही सोलापूर जिल्ह्यातून, माढा तालुक्यातून मी.
बरोबर. किती? बरोबर. किती जाते दूध काय?
दूध आम आम्ही शेतकरी आहे. दूध प्रति लिटर वीस लिटर जाते घरचे शेतकरी.
बरोबर. मग पुढे ते पाच रुपये अनुदान पुन्हा ते
पाच रुपये अनुदान हे फसवं अनुदान आहे. त्यांनी फक्त सहकारी दूध संस्थांना अनुदान दिले, खाजगीसाठी.
मग खाजगीला नाही, मग खाजगीचं कुठं घालायचं? सहकारीचे असे बोंब बोंब. आता आमच्या इथला तर ते सहकारीचा दूध संघ होता, ते ते जागा विकाय काढली.
शेतकऱ्याच्या खात्यावर जमा पाहिजे.
त्यामुळेच अडचण आहे ना शेतकऱ्याच्या. समजा सं सरसकट अनुदान त्यांनी शेतकऱ्याला द्यायला पाहिजे, थेट शेतकऱ्याच्या खात्यावर आलं पाहिजे, संघ खात्याकडे नको यायला, शेतकऱ्या खात्यात वर्ग झाला
हां, मग
संस्थेकडून यादी
पाहिजे.
मग ते शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर अनुदान, त्यांचे नमो आणि पी एम किसान योजना हे दोन
मागून घ्यावी,
पी एम किसान.
हजार रुपये ते थेट शेतकऱ्याला देते सन्मान करण्यासाठी, तर होतोय का सन्मान शेतकऱ्याचा?
हां हां सन्मान नावापुरता सन्मान आहे.
बरं, मग काहीच भागत नाही त्यांना, काहीच होत नाही.
सन्मान कुठला? हे काय होतं, पेट्रोल डिझेल आज बघितलं गेलं तर बाजारात किती महाग आहे.
हां,
हां, शेतीच्या प्रत्येक ट्रॅक्टर, फवारणी, कुठले बी उत्पादन भरपूर महाग झाले. दोन हजार रुपयामध्ये एक साधी ही अठराशे चाळीसचं पोतं येत नाही.
दोन हजार दोन हजार मिळते ते शेतकऱ्याला. ती पेट्रोलचं पेट्रोल दरवाढ करूनच आम्हाला इकडे दोन हजार देणार, आमचंच पैसे आम्हाला घेते ती.
पेट्रोलची पेट्रोलची दरवाढ करून या ठिकाणी केला असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टींनी केला असेल, तर आपण या ठिकाणी का ग्राउंड रिपोर्ट करतोय? कारण या ठिकाणी सोलापूर जिल्हा असेल किंवा संबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून शेतकरी या ठिकाणी येतोय, त्याचं प्रतिनिधित्व म्हणून या विठ्ठलाच्या सावळ्या विठ्ठलाकडं हे वारकरी या ठिकाणी येत असेल आणि त्यांची भूमिका आपण या ठिकाणी जाणून घेतोय. तर एकंदरीत ह्या सर्व भूमिका जाणून घेत असताना शेतकऱ्याची अशी भूमिका आहे की आम्हाला दोन हजार रुपये मिळत असतील, परंतु त्या दोन हजार रुपयेमध्ये आमचा खऱ्या अर्थानं सन्मान होत नाही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा जर सन्मान व्हायचा असेल तर त्याच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजेत, त्याच्या पिकाला चांगला दर मिळाला पाहिजेत. आत्ता जे चालू प्रश्न आपण बघितले तर दुधाला दर नाही, या ठिकाणी कांद्याचे दर पडलेत, निर्यात बंदी झाली आहे आणि काही ठिकाणी सगळं होत असताना शेतकरी अडचण येतोय. त्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा सन्मान करायचा असेल तर त्याच्या पिकाला योग्य भाव मिळणं हा निश्चितपणे गरजेचं असे इथल्या शेतकऱ्यांनी भूमिका आपल्यासमोर मांडलेली आहे. कॅमेरामन दत्ता मानेसह बालाजी फोगरे, Parivartan News, Pandharpur.